आमच्या एक दिवशीचा उपवास कवा धरायचा?
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. आज मंगळवार, आज नवरात्रातला सहावा दिवस आहे. आज रंग आहे लाल. <clears throat> तर ला लाल रंग म्हणजे शुभ कार्याचं प्रतीक आहे. भाऊ दरवाजा टाकला हो थोडा थोडा.
हा.
शुभाचं प्रतीक आहे. तर सगळ्याच्या संसारात परपंचात आनंदात यश बरकता येवी हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना. तर कसं नवरात्र सगळं कसं चाललंय कसं नाही, मी गाण्याला आरतीला जातो यामुळं घसा बसलाय, जास्त बोलायला येत नाही. तर चहाची तयारी चालू आहे, चहा करायला लागलोय. आणि हे आम्हाला फराळीचं आणलेलं हा भेंडी, मिरची, बटाटे आणलेला आहे. तर सगळ्याला नवरात्राचं कसं तयारी चालली कशी नाही. तर भाऊचा चालू आहे नाश्ता, चहा करून दिलाय, चहा आणि पाव खायला. आता इथं करायचं आहे गारा, रोजचं आपलं ठरलेलं आहे ते आहे. नाश्ता करा या म्हणा भाऊ.
राम राम साहेबा, झाला का नाश्ता पाणी?
एकच चहा बी वाटाणा.
माझं चालू आहे.
तुला घ्या गेले.
तर तर गरा करा ठेवले पाणी. तर या मित्रांनो चहा प्यायला. शिंका आणि सर्दी जास्त झाली आहे, उदबत्तीच्या ॲलर्जीनं धुळीनं होते. तर सगळ्याची तयारी कुठपर्यंत आली नवरात्राची काय? भाऊचा छान पाव खाल्ला की लगेच शिरा खात्यात.
म्हटले झाले.
एक दिवसाचा उपास परवा दिवशी धरा लागतो गुरुवारी.
गुरुवारी
धरायचं आहे का तुम्हाला?
तर जर एक दरीच असतो.
माझं सहावा असतो, पण उद्यापासून धरू आम्ही दोन दिवसात.
कशाला एकच दिवसाचा कर की.
ब बगरीचं पीठ आणलं नाही का? ब भाकर तर केलेली येतच नाही.
कुठं मी काल काल खाल्लंय फराळीचं एवढ्या दिवसात ना.
आलं का? अरे खात जा की फराळीचं असल्यावर.
चार पाच दिवस भूकच नव्हती. चार पाच दिवसात ना आज खा काल खाल्लंय मी.
नाही भूक लागत आता नवथंडीला अजिबात भूक लागत नाही. काम किती पडू, काय करू, काय केलं काय बाई,
भूकच नाही लागली त्याच्यामुळं काल खाल्ले मी ते ह्यांच्या त्या जाणकाराच्या इथं.
महत्व असं नाही बाई.
नुसतं केळं खाल्लं म्हणून नाव झालं तर एवढी सर्दी झाली मला. मला केळं तर अजिबात जमत नाही, लगेच कफ होत्यात.
गोळा उठला कसं मी रात्री खाल्लं ते निर्दन धरले काय काय बी होते त्याला गोळा उठला माणसाला. काय बाई, पहिली मिरची सुद्धा राहिली नाही गेली कुणीकडे कुणीकडे हाय बाबा.
दुसरी कॅरी बॅग आहे का मिरच्या ठेवायला?
होय, किती ते काय टाकले
भेंडी
भेंडी होय, उपासाला करावी. परवा करीना
ठीकच नाही.
काय होते का टाकून देते आता.
इथे गाडगे दाजीने आणले रात्री फराळीच.
किती मिरची करू काय बाई, मिरची तरी पहिली राहिली का हो?
कोणी आणली?
गाडगे दाजी ती शारदा हे शरड घ्यायचे ते.
काय मिरची हवी हो का? काय बाई, काय पहिले मिरची कसली होय असायची एवढी
उद्या मोडून करू मिरची.
असं ते लगेच एका वेळा एका वेळा
तुम्हाला पचतंय का आता?
आईला सरपटी.
या आता केलं तर मग बघू दे काय आज
अगं चार करायच्या मिरची.
पण मिरची आहे त्या तिखट, तुम्हाला मोडून मिरची जम जमल का?
कुणा
चांगले चिजवावं लागेल.
तो शिजेल मग तिकडे जात असतो उगाच बिचार.
त्याच्यात लिंबू पिळून टाकावं लागतं.
लिंब तर नाही तीच.
ओ ओ ओ करे थोडा त्यांच्या पुरता.
तुला खायचं ना का?
हां हां, आपल्याला घात त्या सुद्धा ते वाटत गाड भरली कशाने काय की. हां बस बस आता शिजू तेवढा.
गट कर नको लय, गिळत नाही लागा.
गरा भाजून ठेवला, बेसनाचं पीठ भरलं, डबा भरून ठेवले चाळून.
पोळतं ह्याच्या अंगावर चटकं बसलं की
हम्म.
अडीच किलो गरा आणला, किलोवर बेसन आणलं.
राहू दे देखील
पाचशे रुपये दिले.
ते हात
तुम्हाला काय करायचं ह्याला एकादशीच्या उपासाला शाबू का भाकर करायची काय?
ती डबं येणार.
पीठ आहे का?
पीठ आणायचं एक किलो भर आणलं तर होते.
कशाला होतं रे देऊन देऊन ते खात्याला मग
शाबून तर किती होते
होतंय बाई. त्या सुद्धा पहिला राहिला.
अरे दुकानात सोयाबीन मिळते का रे?
मिळती.
मग घेऊन ये पाव किलो, त्याचं कालवण चांगलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
भाऊला सोयाबीन खावाटायला लागले आता.
हम्म.
गट करू नको लय,
हम्म. पा पाणी होत पाणी होत होतं, पाणी होत होतं म्हणजे आणि आटरते.
गट गिळत नाही मग.
पाणी कशाला? किती मोठं पाणी ओतलं होतं.
नाही, अजून शिजला नाही घरात.
होय शिजला नाही,
बघ बाबा.
पाणी लय ओतलं होतं, शिजला कसं नाही? नको काय असला घट.
नाही पा गिळत नाही, घेत नका.
थोडं थोडं होत पाणी, थोडं होत,
पातळ असलं म्हणजे चमचा टाकला की पोटात जाते लगेच.
थोडं होत. हां बस. खाली होता कर मिलाप
आता गार पाणी वाटल्यावर कसलं लागल ते?
होतंय मिलाप.
गऱ्याचं पीठ चाळीत नाही, तिला म्हणलं पीठ बेसनाचं चाळून ठेव.
म्हणलं उद्यापासून म्हणलं दोन दिवसात करावं म्हणलं आपण.
आला का त्यात वीस निघते तर त्याच्यात.
होय.
एक दिवसाचं केलं तर पास होते, काय करायचंय?
हं. किती माळा समजायला. हं.
नवच असते आणखी ते.
हं. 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 परवा दिवशी कोणत्या कोणत्या वार आहे? हं. हं. पाच दिवसाचा वार पहिल्यापासून घरी किती होतं. हं. हं. हं.
काल तर भाकरीच केल्या नाही त्याला, तर एक चपाती तेवढीच खाल्लेली त्या गोट्या दोन चार होत्या.
एक एक केळा.
तुम्ही केळाला खा जा ना, केळानं कफ होते आता गार होतं.
म्हणलं माझं नरड दबलं काय तो हीच होत आहे. अजून ती काय
आता आता दोन चपात्या भज कर, भज गाड्यावर तरी हायला का मी.
बज काय आता खायचे ते त्याला आता
बघ तर
खाल्ल्यावर तेलकट सारखं.
हा हा, किती चार पाच खातो भज.
चार पाच काय आता सा काल का काल काल परवा दिवशी तर खाल्ले होते की.
ते काय नाही मग भरले बरोबर मी ते भाकर करू का चपाती?
चपाती कर, केळा आहे ती केळा बरं आहे जेवण खातो मग.
खा मग कालवण नाही करीत काय सरतच नाही कालवण बघ. मला नको रे एकटा घरा येऊ अजून ती म्हाताऱ्याला वर
कुकू कशात आहे इथं होतं, कशात आहे म्हणून
वर वरल्या फळीवरनं बघ की
कशात आहे माझ्या ध्यानात बी नाही सारवणार कशात
हाय ते इकडे डब्याने ठेवलेला आहे आणि कशा ध्यानात आहे. लई ठेवलंय जरा खाऊ वाटत नाही अरे गिळत नाही.
अगं तुला काय ठेवायचे ते ठेवून घे मग.
थोडा तर राहील कुठले आहे.
नाही मी घरात खात नाही सांच्याला बी नाही मी धुवायली तिकडे पुसून खा.
आपल्या फॅमिलीला या म्हणावं नाश्ता करायला.
या ताई साहेब नाश्ता करायला या, माझा चालू आहे.
वर त्या डब्यात बघ बरं चपाती.
भाऊचा चहा पाव खाऊन झाला, आता घरा खाते ती, घरा करून दिलाय. ह्याच्यात खाय, कढईत खात जाऊ नको, कढईत खाल्लेलं चांगलं नसतं म्हणलं.
ती सुद्धा नको ते माणूस होईल आता मग घरावर बघ.
दशमी बघू आता परत करीन, लागली भूक तर. सर्दीनं शिकारलंय हात जाम झाले नुसतं.
आता काय म्हणायचं त्याला, त्याला ये दिन रात दिन नाही
आणि झाल्या का नाही?
बरं
काय नाही.
आता बटर खाल्लंय, शिरा खाल्लाय, तर आता म्हणते ते भजीन दोन चपात्या कर. चपात्या भजी सारखं लागते. आता तेलकट कसं आहे ते हिवाळ्याचं जरा तेलकट खायला नाही पाहिजे, धापी येते तेलकटानं. आंबट तेलकट जरा कमी टाळायचं. <clears throat> मला तर लय ॲलर्जी, काय उदबत्तीचा धूर जर नरड्यात गेला तरी दम भरले होते. माझं एक तसला लाल टी शर्ट आहे, ती गव्हा नाहीच कुठं आहे कुणा तो सारा म्हणत कुठं वाळू घातल्यावर ध्यानातच नाही.
तिथं असेल कुठतरी
ती लाल टी शर्ट घालायला होतं कुठं आहे ध्यानातच नाही.
तिकडं दारावर खोली पिशी होतं की ते डोंगर तिथे
तिथल्या तारावर टाकला होता पण असेल कुठं तरी, पण ध्यानातच नाही. आता घालायच्या टायमाला ध्यानात आला.
भेंडी करायची.
मिरच्या तर आता लईच तिखट आहे त्या कुठं पण.
नाव का नको रे. चटणी तर दिसते नकाने खाल्ले तर जाळ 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 करतो. राव तेवढी भेंडी करते तुला.
नको मी करीन, भूक लागली आता नको.
फराळीचं असल्यावर करून खात जा की उपाशी कशाला मरतो.
उपाशी मारायचं नाही पण भूक नाही लागत म्हणून खात नाही.
भूक नाही लागत आहे. काय आई महाराज सत्व असते.
फराळीचं कोण आणायचं म्हणतो.
यायची ती वजनीची यायची ती, त्यांचा फोन आलता आता.
ते पाहुणे आहेत फराळीचं फोन आलता घरी आहे का म्हणून फराळीच घेऊन यायला लागलोय. ठीक आहे म्हणलं या आहे घरी. आता आरतीला जावं लागतं, रोज जातो आरतीला. अकरा वाजे दहा वाजेपर्यंत आरती असते दोन चार ठिकाणच्या. सर्दीनं झाल्यामुळे आवाज दोन दिवस तर लय घासा बसला होता, बोलायचेच नव्हतं.
झालं
पाणी मिरच्या दोन थोड्या दोन.
कोण आहे नाश्ता करा.
करा करा, आमचा उपास आहे.
आला का ते आहे का?
काय मिरची होय. काय पहिली मिरची सुद्धा राहिली नाही ग.
हम्म.
मिरच्या तिखटच आहे त्याला.
लांब लांब लय मिरची अगं जाऊच करतो या.
तेव्हा.
चला मित्रांनो, मग भाऊचं आता झाले.
पाणी दे रे मला वैस.
आता आणलेले गार आहे पाणी.
घेतले थाई.
मी तर पाणीच पितोय किती बी.
हो.
चला झालंय नाश्ता आता, मला पण जायचंय आरतीला. चला मग आता भाऊ म्हणते ते एक दिवसाचा उपवास करायचा, गुरुवारी करावं लागतंय. चला करा म्हणा नाश्ता भाऊ तुम्ही बी, आमचा झालाय आता.
करा करा साहेब नाश्ता, माझा चालू आहे.
जरा जरा म्हणली दसरा झालाय.
चहा बटर खाल्ला आधी नाही, आता घरा खातोय.
येणारी नाही म्हणली दसरा झालाय.
चला मित्रांनो, मग येणार आहे बहीण आमची दसरा झाल्यावर.
लेंडी राहायची म्हणली, मला कटाळा झालाय बघ म्हणली आई घेतला.
चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
आठवडा आठवडाभर राहायची म्हणली.
तोपर्यंत धन्यवाद. एक दिवसाचा उपास भाऊला नायला धरायचा आहे, तर बघू मग उपासाला काय करायचं काय नाही ते. चला सगळ्याला परत एकदा अजून शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, धन्यवाद.